KOLHAPUR जिल्ह्यातील काँग्रेसचे निष्ठावंत म्हणून ओळख असलेले काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष आणि करवीर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार पी एन पाटील यांचे आज गुरुवारी पहाटे निधन झाले. ते एकाहत्तर वर्षाचे होते. पहाटे एका खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गांधी घराण्यांच्या जवळचे म्हणूनही आमदार पी एन पाटील यांची ओळख होती. पाटील हे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे खंदे समर्थक होते. पी एन पाटील हे रविवारी बाथरूममध्ये पाय घसरून पडले आणि त्यांच्या डोक्याला मार लागल्याने गंभीर दुखापत झाली. त्यानंतर गेल्या चार दिवसांपासून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र त्यांची मृत्यूशी झुंज अखेर अपयशी ठरली. आज पहाटेच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये पी एन पाटील यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर त्यांचे पार्थिव त्यांच्या मूळ गावी सडोथेज थ्याली खालसा येथे नेण्यात येणार आहे. तेथेच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील असे समजले आहे.